आता परिक्षिती राज्य करू लागला. त्याने धर्माने प्रजेचे पालन केले. तीन अश्वमेध यज्ञ केले. अश्वमेध यज्ञात घोडा मोकळा सोडला जातो. वासना म्हणजेच घोडा होय. वासना कधीही बांधल्या जात नाहीत. आत्मस्वरूपात लीन झाल्यानंतरच ती अंकुशित होते. एखाद्या विषयात वासना फसण्याचा संभव असतो, लक्षात असू द्यावे. इंद्रिये, शरीर व मनोगत वासना यांचा नाश हेच तीन यज्ञ होत. परीक्षितीने हेच तीन यज्ञ केले. चौथा यज्ञ करावयाचा होता. बुद्धिगत वासनाचा त्याग तर शुकाचार्यासारख्या ब्रह्मनिष्ठ गुरुच्याच कृपेने होत असतो. म्हणून हा चौथा यज्ञ अजून झाला नव्हता. शुद्ध आचार असेल तर शुद्ध विचार येतील. जलशुद्धी, अन्नशुद्धीच्या मर्यादा पालन केल्याने सिद्धी प्राप्त होते. आचार शुद्ध ठेवा. स्वैर वागणाऱ्यांचे पतन होते. परीक्षितीचे आचार अतिशुद्ध होते, म्हणजेच धर्मशास्त्रांनी घालून दिलेल्या मर्यादानुसार होते. म्हणून त्याच्यात कलीचा प्रवेश झाला नाही. कलीने विचार केला की परीक्षिती एखादे पाप करील तर मी त्याच्यात प्रवेश करू शकेन. राजाच्या मनात एकदा प्रवेश मिळाला तर मग प्रजेच्या मनातही प्रविष्ट होता येईल. आज समाज सुधारणे अशक्य झाले आहे, पण व्यक्तिगत जीवन तर सुधरविता येते. आचार व विचार यांनी जो शुद्ध असतो त्याच्या घरात कली प्रवेश करू शकत नाही. ज्याच्या घरी कृष्ण भक्ती, कृष्ण कीर्तन नित्य चालू असते त्याच्या घरात कलीचा प्रवेश शक्य होत नाही. आजही काही वैष्णवांची घरे आहेत की जेथे कली प्रवेश करू शकला नाही.
शास्त्रांची रचना माणसाच्या कल्याणासाठीच आहे. जो आचार धर्म पाळीत नाही त्याचे विचार अशुद्ध होऊन जातात. धर्म माता पिता आहे. पत्नीची पसंती होऊ शकते, पण माता पित्याची नव्हे. धर्माचे परिवर्तन केले जाणे शक्य नाही. वर्णाश्रमाच्या धर्मपालनाने आचार शुद्ध होऊ शकतात. जय जय राम कृष्ण हरी.